किती आता पाऊस
हाय, मी आज पनीर बनवणार आहे, पालक पनीर.
आम्ही अकरा वाजता झोपलो.
ते त्याच्यासाठी हे साहित्य, हे हा पुदिना आहे, हा लसूण, ही मिरची, अद्रक, कोथिंबीर, चार कांदे घेतलेले आणि पालकची भाजी. त्याला भाज तळून घ्यायचे.
दोघं
एक पळी तेल टाकायचं.
मग ते चिकन नाही खाऊ वाटत. गाडी आहे गाडी
हा पहिले कांदा टाकायचा.
चालेल कंपनी.
घरीच गाडी, तेच जरा टेन्शन आलं.
जास्त लाल नाही करायचं कांद्याला. स्टॉप कर. हे त्या असं भाजून घ्यायचं, मग हे काढून घ्यायचं. आणि आता हे थंड होऊ दे, थोडंसं थंड होऊ द्यायचं. कोथिंबीर, अद्रक, लसूण, पुदिना
आहे ना.
आणि हे कांदे टाकून द्यायचे. आणि ही पालकची भाजी. याला जास्त पतलं नाही करायचे, नॉर्मल थोडं थोडं पाणी टाकून बारीक करायचं. मी इथे एवढं पनीर घेतलेलं आहे, याला कट करून घ्यायचं. मीडियम साईजमध्येच कट करायचं, जास्त छोटं पण नाही, जास्त मोठं पण नाही. एवढे असं केलेलं आहे. आता याला पण भा तळून घ्यायचं.
पाहायला लागले.
हे बघा, हे पनीर असे होऊ द्यायचे, थोडे जास्त जास्त जळू पण नाही द्यायचे, मीडियम साईज.
असं काय चाला की बदलायला चाललं. हा. चाला आला की गप झोपून राहायचं.
काय काम करतो
हा मी मसाला वाटून घेतलेला आहे.
काम करतो
तर हे लाल मिरची पावडर, ही हळद, हा गरम मसाला आणि हा पनीर मसाला आणि ही थोडीशी दही घ्यायची आहे.
हो का? नंतर केला का मग? हो. ये मग, ये म्हटलं मग.
ही दही घेतलेली आहे. हे सगळे मसाले याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे.
आणि आपण घर
लेकरं काही म्हणत नाही.
आणि ते उघड काय म्हणत नाही, इकडे ये का काय राय काय तू.
जास्त याच्यामध्ये कढीपत्ता, तेजपत्ता,
हं?
थोडा कमी गॅस करून घ्यायचा,
केला का पण मला बरोबर केला
जिरं
त्यांच्या
मग ते रिक्षामध्ये शाळेचे पोरं ते झालं असतं त्यांचं
हा.
म्हणतात आपण त्याला पाहिलं काय
आणि हा मसाला टाकून द्यायचा. हे चांगलं हलवून हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर तो ते दहीमध्ये मसाले टाकलेले ते टाकून द्यायचे.
मध्ये.
म्हणजे करा. तुम्हाला जीवावर भांडी भाकरी स्वयंपाक, धुणं भांडे सगळं
आता हे दहीमधले मसाले टाकून द्यायचे
अहो, पोरांनी आण.
काय ते?
आणि चवीनुसार मीठ टाकून द्यायचं. हलवून द्यायचं.
या.
झोपेल काय?
नाही नाही, अंग टाकलं.
हो. जातो ना, जेवण करतो मग. आता काय ड्युटीला यायचं मला.
मला हा नाही, मला झाला तू स्वयंपाक लगेच.
आपल्याला जेवढं पाणी पाहिजे त्याप्रमाणे आपण पाणी टाकायचं.
त्याला साबण
मला थांबत आला नाही अजून. साडेनऊ पाऊण झाले नाही.
आम्हाला आम्हाला चालू.
जाणार का डोळे काय झाले का?
नाही, तुला काय
कमल
ठीक आहे, झोप नसेल झाली तुमची.
कुठं?
कामावर.
नाही नाही, ते काय
मग
बस लावला ना.
मग पैसेच नव्हतेच ना मग.
पसी पसी होते आज.
मग
मीनच घेतली नाही आज पसी.
तरी मी आहे ना.
उकळा येऊ द्यायचा, थोडंसं वाफ थोडंसं होऊ द्यायचं, मगच त्यात पनीर टाकायचं.
हा, पण असं वाटलं म्हणजे अरे साफ झालं असं म्हणलं झाला. हा, दोन्ही मी सगळं सामान दोन्ही दोन तीन घेऊन गेलो होतो.
आता हे आता बघा याला उकळा आलेला आहे, तर आपण याच्यात पनीर टाकून द्यायचे.
त्यांच्या माणूस त्याला त्याला त्यांच्या गाडीमध्ये आणा ना, त्यांच्या कारमध्ये
याला चांगलं हलवून घ्यायचं.
गाडीवर
काय
त्यांच्या वाढून आणा.
बत्ती
हा
बत्ती नसती.
ती गॅसची बत्ती नसते का?
हा हा
वर.
हो ना, ते असं हे राहतं, बत्ती असते ना, ते लावून नाही घेऊन जाते बत्त्या.
हा.
हा, लाईट
तुम्हाला जर का लिंबू आवडत असेल तरच तुम्ही भाजी उकळताना टाकू शकता, नसेल
मग ते सरकार करायचं
नाही, मी आता लाईट नाही का?
आवडत तुम्ही सर्व करताना टाकू शकता.
मग ते सांगतो मी, तीच ना मग.
मला आवडतं म्हणून टाकते.
आपल्या उलट आपला काय करता येते मग?
गॅस
लाईट लाईट गेल्यावर चांगली असते ती, लय मोठं उजेड पडतो तिचा.
लाईट गेला थोडी तिला काही लागत असं कसं पाहत असतं तिथं.
काय?
मग ते त्याच्यामध्ये गॅस भरून आणता येतो ना.
गॅसवर गॅस राहतो त्याच्यात.
हा, मग सगळं चालतं.
गॅसवर ठेवायचं, फक्त टू मिनिट्स वाफ टू मिनिट्स शिजू द्यायचं, होऊ द्यायचं.
काम करून
ते
आपण लाईट बंद त्याला आता नवीन आणला का?
आता ही भाजी झालेली आहे आपली.
जुना नंतर आता.
लाईट जाते ना दोन रात्री.
हा.
आता ही आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे. घ्या खाऊन, घ्या खाऊन. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर सर्व करा. Thank you.